सर्व समाज बांधवांना, भगिनींना सप्रेम जय लहुजी. आज दोन जुलै दोन हजार चोवीस, काही वेळापूर्वी तीन जुलै बुधवार सुरू झालेला आहे. अशा मध्यान्हाच्या वेळी लहुजी शक्ती सेनेचे खरं तर संपूर्ण महाराष्ट्र म्हटलं तर वावगं ठरायचं नाही. आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना भेटण्याकरता लहुजी शक्ती सेनेचं शिष्टमंडळ आज मुंबईमध्ये दाखल झालं होतं. त्यामध्ये लहुजी शक्ती सेनेचे लातूरहून आलेले अनिकेत भाऊ हजारे, पुण्याहून आलेले नितीन, त्याचबरोबर उस्मानाबाद या ठिकाणाहून आलेले बालाजीभाऊ गायकवाड, जालन्याचे सचिनभाऊ क्षीरसागर, मुंबई या ठिकाणाहून उपस्थित असलेले बाळूभाऊ जाधव आणि बुलढाणा या ठिकाणाहून उपस्थित असलेले आदरणीय कैलासभाऊ खंदारे. हे एकंदरीत जर पाहिलं तर संपूर्ण राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील एक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना आज दुपारपासून अनेक विविध घटना घडत असताना या सर्व छोट्या मोठ्या सर्वच घटनांचं ऐतिहासिक चित्रीकरण करण्याचं काम करणारा आमचा परभणीचा वाघ एकनाथ भाऊ असे असंख्य पदाधिकारी आज या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झाले. मातंग समाजाच्या एकूण आजपर्यंतच्या इतिहासातील अत्यंत ऐतिहासिक असा हा क्षण. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, देशामध्ये घटना अस्तित्वात येऊन चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, मात्र अद्यापही सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये सर्वात शेवटच्या क्रमांकावर या ठिकाणी रांगेत उभा असलेला तुमचा आमचा मातंग समाज दुर्दैवाने आजही त्याला व्यवस्थेमध्ये त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्याला न्याय मिळाला नाही.
हे ह्या मागण्या घेऊन सातत्याने लहुजी शक्ती सेना या ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढत असताना अनेक वर्षापासून प्रामुख्याने या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाल्यानंतर एकत्रित महाराष्ट्राची निर्मितीनंतर या ठिकाणी विधानसभा याच्या निवडणुका होत असताना या विधानसभेसाठी आजपर्यंत विविध पक्षाने अनेक जाती धर्माच्या लोकांना, विविध घटकांना या ठिकाणी आपापल्या पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी देत असतानाच काही पक्षाने या ठिकाणी मातंग समाजाला देखील आजपर्यंत उमेदवारी दिलेली आहे. मात्र जेव्हापासून या ठिकाणी एक मे एकोणीसशे एकसष्ट पासून या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर जेव्हापासून या महाराष्ट्र राज्यामध्ये विधान परिषदेच्या जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या, या निवडणुकामध्ये या महाराष्ट्र राज्यातील अनेक जाती धर्माच्या विविध क्षेत्रातील लोकांना या ठिकाणी न्याय देण्यात आला. मात्र अनेक वर्ष मातंग समाजातील अनेक संघटना सातत्याने या ठिकाणी आपापल्या पक्षाकडे, विविध पक्षाकडे या ठिकाणी मातंग समाजाला देखील विधान परिषदेवर संधी मिळाली पाहिजे, राज्यसभेवर संधी मिळाली पाहिजे हा विषय घेऊन अनेक वर्ष या ठिकाणी मागणी करत असताना मात्र महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने पहिल्यांदाच या ठिकाणी मातंग समाजाच्या व्यक्तीला अमितजी गोरखेंना विधान परिषदेची उमेदवारी दिलेली आहे. लहुजी शक्ती सेनेने अनेक वेळा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडे मागणी केलेली होती. त्या माध्यमातून आज त्या उमेदवारीच्या मिळाल्याबद्दल या ठिकाणी आज सर्व उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला असताना त्या अनुषंगाने या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचं शिष्टमंडळ राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांना भेटण्याकरता या ठिकाणी आलेला असताना सायंकाळी उशिरा देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भारतीय जनता पक्षाच्या राज्याच्या कार्यालयामध्ये त्यांची भेट झाली, त्यांच्याशी सविस्तर अशी चर्चा झाली आणि त्याचबरोबर त्यांचा आभार देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आलं. मातंग समाजाला विधान परिषदेवरती या ठिकाणी संधी दिल्याबद्दल या ठिकाणी महायुतीचं आणि भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी स्वागत करत असतानाच ज्या प्रश्नावर सातत्याने लहुजी शक्ती सेना या ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढते त्या संदर्भात देखील या ठिकाणी चर्चा करत असताना अनेक विषयावर चर्चा होत असताना सर्वात महत्त्वाची जी चर्चा या ठिकाणी झाली की अनुसूचित जातीकरिता वर्गीकरण करण्याकरिता राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी जी समिती नेमली त्या अभ्यास समितीच्या ऐवजी या ठिकाणी निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी समिती नेमली पाहिजे अशा पद्धतीची मागणी आणि इतरही मागण्या घेऊन त्या ठिकाणी सविस्तर चर्चा झालेली आहे. त्याच्यानंतर सह्याद्री या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची बैठक सुरू होती. अनेक मंत्रीगण त्या ठिकाणी त्या बैठकीसाठी उपस्थित होते. आमच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी निरोप आला. आदरणीय संतोषजी बांगर साहेब आणि माननीय नामदार संजयजी राठोड साहेब यांनीही आपण सह्याद्री अतिथीगृहावर या, त्या ठिकाणी आपण मुख्यमंत्र्यांसोबत त्या ठिकाणी भेट घेऊ अशा पद्धतीने आम्हाला निरोप आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी सह्याद्रीवर बैठक संपली, मात्र आमची भेट होऊ शकली नाही. मात्र बैठक संपल्यानंतर सर्व मंत्रीगण, आमदार वगैरे आपापल्या वाहनामध्ये बसून जात असताना आदरणीय मुख्यमंत्र्यांचा ताफाही आपल्या निवासस्थानाकडे म्हणजे वर्षाकडे निघाला असताना मुख्यमंत्र्यांनी एक सर्वात आमच्यासाठी कौतुकाची आणि एक आश्चर्याचा धक्का अशा पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी बसला की बरोबर साडेदहाच्या सुमारास राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आपल्या सुरक्षा व्यवस्थेसह आपल्या निवासस्थानाकडे जात असताना त्यांनी लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांना पाहिलं, त्यांच्या डोक्यावर असलेल्या टोप्या पाहिल्या आणि त्यांनी जय लहुजी म्हणून हात करून त्या ठिकाणी सर्वच्या सर्व ताफा त्यांनी सह्याद्री अतिथीगृहाच्या बाहेर चौकामध्ये थांबवला. सर्वजण अवाक झाले, सर्व पाहायला लागले की अचानक मुख्यमंत्र्यांची गाडी का थांबली. मुख्यमंत्र्यांनी हात केला त्या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलवून घेतलं, त्या ठिकाणी त्यांची विचारपूस केली, चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की चला आपण वरच्यावर या, आपण त्या ठिकाणी चर्चा करूया. आणि त्या ठिकाणाहून मग सर्व मुख्यमंत्री महोदयाचा ताफा पुढे गेला आणि त्याच्यानंतर आम्ही काही क्षणात वर्षावर पोहोचलो. त्या ठिकाणी साधारणतः साडे अकराच्या दरम्यान काहीतरी आमची भेट झाली.
पावणे सव्वा अकरा अकराच्या दरम्यान काय ते भेट झाली. भेट झाल्यानंतर सविस्तर सर्व विषयावरती सखोल आमची चर्चा झाली. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्याकरता त्या ठिकाणी दिले. अनेक विषयावरती सविस्तर चर्चा करत असताना निश्चित या ठिकाणी खंबीरपणे महायुतीचं सरकार, आमचे सर्व या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, हे पक्ष खंबीरपणे मातंग समाजाच्या पाठीशी या ठिकाणी या ठिकाणी आम्ही उभे आहोत. आपले सर्व प्रश्न या ठिकाणी आम्ही मार्गी लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं. आणि आश्वासन दिल्यानंतर या ठिकाणी आम्ही निघत असताना बराचसा वेळ झाला, उशीर झाला आणि उशीर झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी आपुलकीने आम्हाला विचारलं की तुम्ही जेवलात की नाही. आणि त्या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही आता पुढे जाऊन जेवणार आहोत. मात्र मुख्यमंत्री साहेबांनी आग्रह केला की तुम्ही इथंच जेवण करा आणि जेवण केल्याशिवाय जायचं नाही, असं त्यांनी त्यांच्या स्वीस सहाय्यकाला पीएनला बोलून त्या ठिकाणी सांगितलं. आत्ताच काही वेळापूर्वी मला वाटतं साधारण बारा वाजता सर्व पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी भोजन झालं, जेवण झालं आणि जेवण केल्यानंतर आम्ही त्या ठिकाणाहून मार्गस्थ पुढे आम्ही निघालेलो आहोत. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की निश्चित या महायुतीच्या काळामध्ये तुमच्या आमच्या समाजाच्या प्रश्नावरती या ठिकाणी
हो, आपलं नाही, आपलं नाही ते मॅटर होय.
हे सरकार गंभीरपणे या ठिकाणी विचार करते, त्याच्यावरती कारवाई करते. आम्हालाही या ठिकाणी जे लोकसभेच्या वेळेस लहुजी शक्ती सेनेने या ठिकाणी महायुतीला जे या ठिकाणी त्यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला, निश्चित तो निर्णय आम्ही घेतलेला निर्णय तो योग्य होता असं म्हटलं तर वावगं ठरायचं नाही. कारण मातंग समाजाच्या इतिहासामध्ये, या राज्याच्या इतिहासामध्ये कर्नाटकला त्या ठिकाणी असलेल्या मादिगा समाजाला वेगवेगळ्या पक्षांनी त्या ठिकाणी विधान परिषदा दिल्या, राज्यसभा दिल्या, मात्र दुर्दैवाने या महाराष्ट्र राज्यामध्ये, या पुरोगामी महाराष्ट्र राज्यामध्ये अद्यापपर्यंत मातंग समाजाला या ठिकाणी विधान परिषद किंवा राज्यसभा देण्यात आली नव्हती. ती विधान परिषद मात्र पहिल्यांदा या महायुतीच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारने आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी अमितजी गोरखे यांना ती उमेदवारी दिली. निश्चित येणारा काळ देखील या ठिकाणी मातंग समाजाच्या प्रश्नाकरता ज्या पद्धतीने लहुजी शक्ती सेना आजपर्यंत सातत्याने रस्त्यावरची लढाई लढत आहे, या ठिकाणी आम्ही सत्ताधाऱ्यांसोबत असू अथवा नसू, मात्र या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचा प्रत्येक लौसैनिक हा सतर्क आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन या ठिकाणी सातत्याने दिवस रात्र समाजाच्या हितासाठी, समाजाच्या प्रश्नावरती काम करणारा लौसैनिक हा आताही जागा आहे, उद्याही जागा राहील आणि भविष्यात देखील या ठिकाणी समाजासाठी सातत्याने या ठिकाणी जागा राहील, एवढंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो. बराचसा वेळ झालेला आपल्या सगळ्यांना आपल्या येणाऱ्या भविष्य काळाचा या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी शुभ या ठिकाणी शुभेच्छित देतो आणि आपल्या सगळ्यांची या ठिकाणी रजा घेतो. अनेक दुरून आलेले सगळेच पदाधिकारी आहेत, बराच वेळ झालेले, त्यांना खूप दूर दूर जायचंय, कुणाला लातूरला, कुणाला हिंगोलीला, कुणाला जालन्याला, कुणाला बुलढाण्याला, आम्हालाही पुण्याला जायचंय. इथं परभणीचे पदाधिकारी आहेत, तर बराचसा वेळ झालेला आहे. निश्चित या ठिकाणी जे सगळे जे पदाधिकारी आलेत त्यातली त्यात माझीही आपल्याला माहिती असेल की या ठिकाणी आम्ही कुठली पदं घ्यायला आलो नाही, तर या ठिकाणी समाजाच्या प्रश्नासंदर्भात या ठिकाणी सरकारला भले रात्र असो नाही तर दिवस असो, त्या सरकारला त्या ठिकाणी जागा करण्यासाठी आणि त्याच्याकडून ते प्रश्न सोडवून घेण्यासाठी आलेले ही सगळे लवसैनिक आहे. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार, धन्यवाद. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी.
जय लहुजी.